नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये IPOचा पूर आलेला आहे असं म्हणावं लागेल, कारण जितके IPOs आत्ता येत आहेत ह्याच्या आधी मी कधीही इतके IPOs मार्केटमध्ये लॉन्च होताना पाहिलेले नाही आहेत. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलंच होतं की हा जो 2 महिन्याचा कालावधी आहे ह्याच्यामध्ये खूप जास्त IPOs ह्या ठिकाणी लॉन्च होणार आहेत. आणि मित्रांनो, IPO market सध्या खूपच जास्त गरम आहे, कारण मेजॉरिटी जे IPOs आहेत मित्रांनो ते ह्या ठिकाणी पॉझिटिव्हच ओपन झालेले आहेत. कुठल्या IPOने 50%, 100%, इव्हन 100%पेक्षा जास्त लिस्टिंग गेन्स ह्या IPOजनी ह्या सध्याच्या मार्केटमध्ये आपणाला दिलेले आहेत. सो सध्याचे IPO market खूपच जास्त चांगले आहे, कारण मार्केट कंडिशनसुद्धा खूप चांगले आहेत. आणि मित्रांनो, IPO market तेव्हा चांगली परफॉर्म करते ज्यावेळेला मार्केट कंडिशन्स ह्या ठिकाणी चांगले असतात. सो मित्रांनो, आजसुद्धा एका अशा IPOबद्दल मी माहिती देणार आहे ज्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला लिस्टिंग गेन्स मिळू शकतात. आणि मित्रांनो, ग्रे मार्केटमध्ये सुद्धा ह्या IPOचं प्राईस जे आहे ते खूप चांगल्या प्रीमियमने ह्या ठिकाणी उघडलेलं आहे असं आपणाला दिसत आहे. ओके, सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण ह्या व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहून घेऊया तो IPO कोणता आहे. पण पुढे जाण्याआधी मित्रांनो, तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की आपण हे जे चॅनल आपण चालू केलेलं आहे ते आपल्या मराठी माणसांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठी आपण हे चॅनल बनवलेलं आहे, जेथे आपण डेली बेसिसवरती शेअर मार्केटच्या अशाच नवनवीन अपडेट ह्या ठिकाणी पोस्ट करत असतो. सो मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल सो प्लीज ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हे व्हिडिओज शेअर करा, जेणेकरून आम्हाला सुद्धा प्रेरणा मिळेल असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. कारण मित्रांनो, एक एक सबस्क्रायबर किती आम्हाला महत्त्वाचा आहे हे मी तुम्हाला सध्या सांगू शकत नाही. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सर मी आता व्हिडिओची सुरुवात करतो. सो ज्या IPOबद्दल मित्रांनो मी माहिती देणार त्याचं नाव काय आहे, Nephro Care India Limited. Okay, so मित्रांनो, हे एक हेल्थ सेक्टरशी रिलेटेड कंपनी आहे. आणि मित्रांनो, ही कंपनी काय करते ते मी तुम्हाला आधी सांगतो. सर्वप्रथम मित्रांनो, ही जी कंपनी आहे ती काय करते ह्या ठिकाणी, ही तर तुम्ही पाहूच शकता, आपण डायरेक्टली वेबसाईटवर आलेलो आहोत. ही एक हेल्थ केअर प्रोव्हायडर आणि specialised treatment of kidney related disease. Okay, म्हणजे काय, किडनी रिलेटेड जे काही डिसीज आहेत, ओके, त्याच्याशी रिलेटेड स्पेशलायझिंग सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं काम ही कंपनी करते. आता बऱ्याचशाच डिटेल्स आहेत ते तुम्ही वाचू शकता. आता किडनी रिलेटेड ज्या काही गोष्टी असतात, म्हणजे युरिनल ट्रीटमेंट म्हणा किंवा आणखीन काही बऱ्याचशाच गोष्टी आहेत, मला त्याबद्दल इतकं काही ज्ञान नाही आहे, ते तुम्ही वेबसाईटवर जाऊन वाचू शकता. फक्त सध्या मोठ्या मोठे तुम्ही एवढं समजून घ्या की किडनी रिलेटेड डिसीज जे आहे, जे काही किडनी फेलियरशी रिलेटेड असतील किंवा अन्य काही असतील, ओके, मूत्राशयाशी रिलेटेड वगैरे, त्यांचे सर्व्हिसेस देण्याची कंपनी काम करते. म्हणजे एक प्रकारचं हॉस्पिटल आहे असं म्हणाल तर हरकत नाही. सो ही कंपनी जी काय मित्रांनो आपला IPO आणत आहे आणि IPOमध्ये मित्रांनो बघा, ओपनिंग जे काही हे असणार आहे, डेट असणार आहे ते 28 जून ते 2 जुलैपर्यंत असणार आहे. म्हणजे 28 जून ते 2 जुलै ह्यामध्ये तुम्ही IPOसाठी काय करू शकता, या ठिकाणी अप्लाय करू शकता. आता मित्रांनो, जे प्राइस बँड असणार आहे ते 85 रुपये ते 90 रुपये ह्या दरम्यान प्राइस बँड असणार आहे. आणि लॉट साईज कितीची आहे, 1600 शेअरची लॉट साईज आहे. आणि टोटल इश्यू ह्या ठिकाणी तुम्ही वाचू शकता, 4 लाख I think 45,84,000 शेअरचा total issue आहे. म्हणजे 41 करोड रुपये ह्या ठिकाणी कंपनी काय करणार आहे, ह्या ठिकाणी रेस करणार आहे IPO मार्केटच्या माध्यमातून.
आता मित्रांनो, ह्या IPOसाठी आपण ह्या ठिकाणी अप्लाय केलं पाहिजे का नाही ते आपण पाहूया. सध्याची मार्केट कंडिशन खूपच जास्त पॉझिटिव्ह आहे. IPOचं जर मित्रांनो ह्या ठिकाणी प्राइस बँड वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर बॅलन्स शीट पण जर तुम्ही पाहिली तर हेल्दी बॅलन्स शीट मला ह्या ठिकाणी वाटते. आता ह्या ठिकाणी बघू शकता, मला एक हेल्दी बॅलन्स शीट ह्या ठिकाणी ह्यासाठी वाटली की सध्या जर प्रॉफिट्स बघितले 340 कोटींचे प्रॉफिट आहेत कंपनीकडे आणि त्याच्या अगेन्स्ट कंपनीकडे रिझर्व्स आहेत 1332 कोटींचे रिझर्व्स आहेत. ओके, 340 कोटींचे प्रॉफिट, 1332 कोटींचे रिझर्व्स आणि मागच्या वर्षीची कर्ज बघा 246 करोड. सो मित्रांनो, कर्ज आणि रिझर्व्स ह्यांच्यामधलं जर तुम्ही अंतर बघितलं ओके, तर रिझर्व्स खूप जास्त पटीने आहेत आणि प्रॉफिटसुद्धा कंपनी कमवते आहे. कंपनीने मागील 2 वर्षात कंटिन्युअसली काय केलेलं आहे या ठिकाणी प्रॉफिटच केलेला आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. फक्त एक वर्ष मला वाटतं 2022मध्ये 98 लाख रुपयांचा लॉस ह्या कंपनीने ह्या ठिकाणी काय केला होता, ह्या ठिकाणी केलेला होता. ओके, आता ह्या ज्या अमाऊंट्स आहेत त्या मित्रांनो लॅकमध्ये आहेत, ठीक आहे, करोडमध्ये नाही आहेत. I am extremely sorry, मी करोड बोललो, ह्या करोडमध्ये नाही आहेत. आता 340चा ह्या ठिकाणी जो प्रॉफिट आहे तो लाखमध्ये आहे, म्हणजे 3 कोटी 40 लाखचा प्रॉफिट आहे आणि 1392 लाख ह्या ठिकाणी जे तुम्हाला दिसत आहेत ह्याचा अर्थ असा झाला की कंपनीकडे 13 कोटी 92 लाखाचे रिझर्व्स आहेत. ओके, अशा पद्धतीने हे लॅक्समध्ये अमाऊंट आहेत, हे मी सांगणं विसरलो, I am extremely sorry for that. Okay, so fundamentally तर कंपनी मित्रांनो खूप चांगली वाटते ह्या ठिकाणी. आता पाहूया ग्रे मार्केट प्राईस, सगळ्यात महत्त्वाचं, कारण ग्रे मार्केट प्राईस जर मित्रांनो चांगला असेल सो ह्या ठिकाणी कंपनीचे चान्सेस खूप जास्त आहेत की कंपनी चांगल्या प्रीमियमवर ओपन होईल. सो आता ग्रे मार्केट प्राईस किती आहे मित्रांनो, 50 रुपयाच्या प्रीमियमवर कंपनी ह्या ठिकाणी ओपन झालेली आहे ग्रे मार्केटमध्ये. म्हणजे आता बघा प्राईस बँड 95 रुपयाचा आहे आणि त्याच्यामध्ये जर 50 रुपये आपण ॲड केले सो लिस्टिंग जी आहे ती ह्या ठिकाणी होऊ शकते 145 रुपयांच्या आसपास. ओके, जी खूप चांगली लिस्टिंग आहे मित्रांनो. इव्हन मला तर वाटतंय की या ठिकाणी जी काही लिस्टिंग होते ती 50% आसपास या ठिकाणी लिस्टिंग होताना आपल्याला दिसते. सो आपण थोडासा ह्या ठिकाणी हिशोब केला मित्रांनो तर ह्या ठिकाणी आपल्याला असंच दिसून येईल की ह्या ठिकाणी 47% आसपास आपल्याला लिस्टिंग गेन्स मिळू शकतात असं ह्या ठिकाणी एक्सपर्ट्सचं मानणं आहे. सो ह्या IPOसाठी मित्रांनो अप्लाय करू शकता. आणि 2 IPO होते पण मला ते फंडामेंटली स्ट्रॉंग वाटले नाहीत, त्यामुळे मी ते तुमच्याशी शेअर केले नाहीत. अदरवाईज ब्रोकरच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ते सगळे IPOs या ठिकाणी पाहू शकता. सो I hope की मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.